हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आमची पित्र होती आणि सकाळी जो आपण घास टाकतो, म्हणजे एक घास कावद्याच्या नावाने, दुसरा घास गाईच्या नावाने आणि ज्याची पित्र असतात त्यांच्या नावाने, म्हणजे माझ्या सासऱ्याची होती. तर एवढं सगळं केलं आणि माझा नवरा जो फरार झाला आहे तो काही आला नाही. म्हणजे लोक जेवून गेले पण नवऱ्याचा अजून तपास नाही. आणि मी फोन करून पण विचारलं कधी येणार आहे, कधी येणार आहे. आता तर 2 वाजून गेले, तरी मी 1ला फोन केला होता, म्हणजे तर 1ला विचारत होती कधी येणार आहे जेवायला, तर म्हटले मला टाईम नाही आहे. मी म्हटलं बापाचे पित्र आहे, बाप म्हणत असेल माझ्यासाठी काय केलं नाही आहे, फक्त घास टाकला आणि पोराला कामात एवढा व्यस्त आहे. तर म्हटलं या खा, म्हणजे बापाचे पित्र जेवा आणि मग जा परत. तर बोलवत होते पण अजून काही आले नाही आहे. आणि खूप काम असतं, म्हणजे सकाळी किती लवकर उठावं लागतं. माझे डब्बे असतात आणि डब्बेवाल्यांना सुद्धा मी आज डब्बे दिले नाही, कारण मी म्हटलं नंतर जेवायला या. मी म्हटलं नंतरच जेवायला या, कारण आत्ता अर्धं जेवण झालं होतं माझं 8, 8:30पर्यंत. आणि मी म्हटलं आत्ता पहिलं तर मग ठेवायचं आहे मला जेवण माझ्या सासऱ्याच्या नावाने, आणि मग तुम्हाला नाही देऊ शकत, तुम्ही बाहेर नाश्ता करा. अगदी मी आज नाश्तासुद्धा केला नाही त्यांच्यासाठी आणि काहीच नाही, त्यांना डब्बेसुद्धा नाही, काय नाही. त्यांना म्हटलं बाहेर नाश्ता करा आणि त्यांना नाश्त्याचे पैसेसुद्धा द्यायला लागले आम्हाला. तर माझ्या नवऱ्याने दिले होते, कारण त्याला माहीत होतं आज काही जेवण देणार नाही, कारण माझं जेवण बनूनही नव्हतं झालं आणि जे जे घास टाकायचे होते ते नव्हते झाले. आणि मग त्या कामगारांचे सुद्धा आज डबे नाही गेले. आत्ता आले होते जेवायला कामगार, पण नवरा जेवायला आला नव्हता. आणि मग पाहू आता येतोय का, म्हटलं थोडं काम राहिलं आहे, काम झाल्यावर येतो. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ मी छोटाच बनवणार आहे, कारण चढायला पण वेळ लागतो, म्हणजे पुन्हा पोस्ट व्हायला वेळ लागतो, म्हणून आजचा व्हिडिओ छोटाच करणार आहे. तर आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. तर बाय.